नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. Ahmadnagar जिल्ह्यात पाण्यापासून कुणी वंचित राहता कामा नये, तसेच टंचाई नियोजनासंदर्भात सर्व कामे तातडीने पूर्ण करा, असे निर्देश जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहे. जिल्हा टंचाई निवारण नियोजन संदर्भात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली शासकीय निवासस्थान मुंबई येथे आयोजित केलेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. Ahmadnagar जिल्ह्यातील टंचाई नियोजन बैठक दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून आयोजित करण्यात आली आहे. यावेळी खासदार सुजय विखे पाटील, जिल्हा बँकेचे अध्यक्ष श्री शिवाजीराव कर्डिले यांच्यासह दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे माजी मंत्री आमदार श्री बबनराव पाचपुते, आमदार प्राध्यापक राम शिंदे, आमदार श्रीमती मोनिकाताई राजळे, आमदार श्री लहू कानडे, आमदार श्री प्राजक्त तनपुरे, अहमदनगरचे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.